नमस्कार, धनंजय शामराव वाघ, राहणार दरपवाडी, पोस्ट घारेगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर. ही माझी पत्नी. 8 वर्षानंतर आम्हाला बाळ झालेलं आहे. 8 वर्षानंतर आम्हाला मुलगा झालेला आहे आणि आम्ही खूप देवदेव केले तरी आम्हाला कुठं गुण नाही आला आणि दवाखाने खूप केले आम्ही बाजूला, आता नाव नाही सांगित दवाखान्याचं, पण खूप केले 8 वर्ष. आणि पुढं मग आम्हाला योगेश सरांची माहिती भेटली, काळे सरांकडून. हा, चितेगाव, हा चितेगावचे काळे सर, तर त्यांच्याकडून माहिती भेटली आणि सरांकडे आलो. तर सरांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलं आणि आमची ट्रीटमेंट ही केली.
आम्ही चितेगावच्या काळे सरांकडून काळे सरांच्या रेफरन्सने आलो होतो. तर आम्ही शिंदे सरांना भेटलो, त्यांनी आम्हाला प्रॉपर गायडन्स दिलं आणि एका ॲप्रोप्रिएट वेनी आम्हाला ट्रीटमेंट कशी देणार, काय देणार, तो एक पूर्ण रोडमॅप समजून सांगितला. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही सरांनी आम्हाला असा धीर दिला एक आणि एक पुढचा पूर्ण रोडमॅपमध्ये समजून सांगितलं की किती खर्च लागेल, काय लागेल, सगळं लागेल. तर आम्ही याच्या आधी भरपूर दवाखाने केले. मावशीनी आणि काकांना म्हणजे बऱ्याच दिवस वाट बघावी लागली आणि बाहेर बराचसा पैसा खर्च केला, दवाखाने केले, देवदेव केला, बराचसा आम्हाला गुण येत नव्हता. मग इथं आल्यावर आम्हाला सरांना भेटल्यावर आम्हाला कळलं, सरांनी एक धीर दिला. त्यानंतर मग आज तर बघताच तुम्ही की काकाला आणि त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झालंय, म्हणून आम्ही आनंदात आहे. आणि जर याच्याबद्दल बोलायचं म्हटलं की स्टाफबद्दल, स्टाफचा एक्सपिरियन्स पण खूप चांगला होता. स्टाफ म्हणजे एक घरच्यांसारखं एक एन्व्हायरमेंट आहे इथं, हेल्प करतात आणि त्या व्यतिरिक्त व्यवस्थित ट्रीटमेंट ते आणि गुण आला आम्हाला.
Dr. Yogesh Shinde सरांमुळे आम्ही आईबाबा झालो. त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.